श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दिवाळी अगदी 2-3 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. म्हणजेच वसुबारस 17 तारखेपासून दिवाळीचा पहिला दिवस आहे. आपल्या सगळ्यांना पणत्या, आकाशकंदील हे वसुबारसच्या दिवशीपासून काही ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा लावतात, पण आपल्या इथे शक्यतो महाराष्ट्र भागामध्ये वसुबारस म्हणजे ज्या दिवशी आपण गाईचं पूजन करतो त्या दिवशी संध्याकाळी पहिली पंती आणि आकाशकंदील हा लावला जातो. त्यामुळे सगळ्यांनी पणत्या आणा आणि पणत्या आणताना साध्या, ज्या मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये दाखवल्या, खरोखर सांगते की डीमार्टमधून वगैरे पणत्या आणण्यापेक्षा जी लोक कुंभार लोक, जी कुंभार दादा ज्यांना खरंच हे सगळे जे सीझन असतात ते वर्षातून एकदा एकदाच असतात, त्यांच्याकडून तुम्ही पणत्या घेऊन या. असं म्हटलं तर डीमार्टला काहीच कमतरता नाही आहे पैशाची, आर्थिक गोष्टींची, पण हे जे लोक असतात कुंभार दादा, त्यांच्याकडून पणत्या, ही जी बोळकी लागतात ती सगळं काही त्यांच्याकडे मिळते. यामध्ये तुम्ही जास्त फॅशन बघत बसू नका. आता मी पण पणत्या आणल्या, त्या ओवीने छान रंगवल्या, आपली पण हौस होते आणि थोडीशी आपल्याकडून या दादांना गरजवंत असतात त्यांना आपल्याकडून थोडीशी मदत पण होते. आणि मुख्य म्हणजे पणत्या घेताना बार्गेनिंग करू नका, आकाशकंदील घेताना बार्गेनिंग करू नका. 60 रुपये डझनमध्ये आजकाल काय येतं मला सांगा, 50 रुपये डझन, 60 रुपये डझन. मी स्वतः 2 डझन पणत्या आणल्या, तिथं सुद्धा मी बायका बघितल्या, 40नच द्या, 45नच द्या, द्या की परवडतं, तुम्ही खूप म्हणजे अतिशय बोलतात. असं करू नका. मला वाटत नाही आपल्या परिवारात कुणी असं असेल, पण चुकून माकून 10 रुपये वाचवायच्या नादात तुम्ही आत्ता दिवाळीत तरी नको, आपल्या सगळ्यांना दिवाळीचा बोनस मिळतो. आता मला नाही मिळत अर्थातच, पण जे कोणी नोकरदार आहेत त्यांना दिवाळीचा बोनस मिळतो. आपल्याला सुद्धा जर वाटतं की दिवाळी सणाला आपल्याला मिळावं, तर या लोकांची पण इच्छा असते, त्यांच्या मुलांचे कपडा लत्ता त्या गोष्टीमध्ये भागत असतो, त्यांचं घर भागत असतं, त्यांना सुद्धा द्या मदत. म्हणजे मदत नाही, आपण त्यांना एक्स्ट्रा पैसे देत नाहीये, त्यांच्या कष्टाचे त्यांना द्या. हा व्हिडिओला सोडून थोडा विषय आहे पण गरजेचा आहे, कारण जेव्हा मी आत्ता संध्याकाळची मार्केटमध्ये फिरतेय तेव्हा मला हे प्रकर्षानं जाणवतंय की रांगोळी जर 20 रुपये किलो सांगितली तर तिथं सुद्धा 15 रुपये किलो द्या, अशी 5 रुपयासाठी हुज्जत घालणाऱ्या बायका, आणि शक्यतो बायकाच असतात, तर जेंट्स नाही, तर नका असं करू. तुम्ही आयुष्यभर वर्षभर पैसा वाचवा, पैसा वाचवलाच पाहिजे, पण या लहान लहान गोष्टीत नको. तुम्ही डीमार्टमध्ये जर गेलात आणि तुमचं जर बिल 10,000 आत्ता दिवाळीचं झालं तर तुम्ही त्यांना म्हणू शकता का की 10,000 झालं आहे, 9,800 रुपये बिल घ्या. एक जण पण मला दाखवा की असं करू शकतं का? नका करू, चुकीची आहे ही गोष्ट.
त्यामुळे आपल्याला भाजीपाला, लिंब घेताना, कोथिंबीर घेताना हे तुम्ही करू शकता म्हणून तुम्ही करत बसता. हॉटेलमध्ये जा, तुमचं बिल होऊ दे 1000 रुपये आणि तुम्ही म्हणून दाखवा की 900 रुपये घ्या, थोडे कमी करा. नाही करू शकत. मॉलमध्ये जा, नाही करू शकत. मग तुम्ही रस्त्यावर विक्रेते जे असतात त्यांच्या बाबतीतच असं का करता? नका करू. त्यांना 4 पैसे मिळवू दे, कमवू दे, आपल्यामुळं त्यांनी 10 रुपये एक्स्ट्रा घेऊ दे, स्वखुशीनं द्या. ही माझी नम्र विनंती आहे, आपल्या परिवाराला तरी नम्र विनंती आहे. तर आता आजचा विषय आहे की दिवाळीसाठी लागणारी जी केरसुनी आहे किंवा धने आहेत ते कधी आपल्याला खरेदी करायचे आहेत, हा महत्त्वाचा विषय आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. दिवाळीसाठी बरेच जण हल्ली लांब जो झाडू मिळतो त्याची पूजा करतात. करा, मी त्याच्यासाठी तुम्हाला नाही म्हणत नाही, पण जी केरसुनी असते इथे तुम्हाला चित्रात दाखवते. काल मी अख्खं मार्केट कोल्हापूरचं फिरलं पण अजून ते केरसुणीवाले बसले नाहीये. तर ती जी केरसुणी असते तीच, त्यालाच महत्व आहे आणि त्यालाच लक्ष्मी म्हटलं जातं, झाडूलाही म्हटलं जातं. पण आपण झाडूची पूजा वर्षभर घरात झाडू आणल्यानंतर पूजा करतो, म्हणून आपल्याला शिरई सुद्धा म्हणतात काही ठिकाणी याला, असं मी ऐकलं आहे, पण आमच्याकडे केरसुणीच म्हणतात. तर ही जी केरसुणी आहे मोठी आणून वापर होत नसेल तर अगदी छोटीशी सुद्धा मिळते, ती केरसुणी आपल्याला आणायची आहे. आता केरसुणी आणायला गेला तर रस्त्यावर 5-6 जण बसलेली असतात, 4 ठिकाणी बघायची नाही, एकाच ठिकाणी जायचं, जिथं तुमचं पाय वळतील तिकडे जायचंय. त्यानंतर ही लक्ष्मी घेत आहे आपण, लक्षात घ्या, आपण लक्ष्मी घ्यायला गेलेलो आहोत तेव्हा त्याला झाडू किंवा असं नाही म्हणू शकत आपण. तर लक्ष्मी घेताना खालची काड वरची काड ही नीट नाहीये, ती नीट नाहीये, हे सत्य आहे बरं का, म्हणजे हे खरंच सत्य आहे की असं करतात बायका, असं करू नका. जी वरती आहे ती घ्या, त्या दादांना विचारा दादा किती रुपयाची आहे, त्यांनी जर सांगितलं 50 रुपये आहे, 50च रुपये हातात द्या, एक्स्ट्रा दिलेत तर खूप चांगलं, पण ती लोकं घेणार नाहीत. 50 रुपये द्या, 40 रुपयाला द्या, 35 रुपयाला द्या, 70ला जोडी द्या, नका करू, हात जोडून सांगते नका करू. कारण लक्ष्मीमध्ये म्हणजे आपण ज्याची पूजा करतो त्यात बार्गेनिंग करणं चांगलं नाही. पुन्हा एकदा मी उदाहरण देईन तुम्हाला की आपण डीमार्टला हे करू शकत नाही. थोडा माझा जर मी कधीही असं नाही कटू बोलत, पण हे कटू सत्य आहे म्हणून बोलावं लागतं, तर माफ करा जर काही चुकत असेल माझं, पण या गोष्टीमध्ये असं करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा तो झाडू घ्याल, बार्गेनिंग करू नका, हे एक झालं. दुसरी गोष्ट, लगेच घ्या, जी वरची आहे तीच घ्या, ती पिशवीमध्ये घाला. कुठं आपण गाडीवर बसतो दोन पायाच्या मध्ये पाय वगैरे त्याला लावू नका, सन्मानपूर्वकच आपल्याला ती घरी आणायची आहे धनत्रयोदशी दिवशी. आणि याच दिवशी मात्र 10 रुपये 20 रुपयाला धने मिळतात.
तर तुम्हाला याच दिवशी धने सुद्धा घेऊन यायचे आहेत. धने तुम्ही कुठूनही आणा, डीमार्टमधून आणा, किराणा माला दुकानातून आणा किंवा रस्त्यावर पण माप घेऊन बायका बसलेल्या असतात त्यांच्याकडून तुम्ही आणू शकता. आणि धनत्रयोदशी दिवशीच या झाडूची आपल्याला पूजा करायची आहे. 2 केरसुणे आणायचे आहेत, एक धनत्रयोदशी दिवशी पूजा करायची आणि एक लक्ष्मीपूजन दिवशी पूजा करायची. अशा 2 केरसुण्या आपल्याला आणायच्या आहेत. आणि धणे तुम्हाला घरात लागतातच. आता या धण्यांचं काय करायचं, तर या धण्यांची पावडर करायची आणि जेव्हा तुम्ही जे काही शाकाहारी जेवण बनवाल त्यामध्येही धण्यांची पावडर आपण वापरू शकतो किंवा अख्खे धणे सुद्धा तुम्हाला जर लागत असतील तर अख्खे धणे सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघा धनत्रयोदशीला तुम्हाला केरसुनी आणायची आहे. आता केरसुनी किती वाजता आणावी ह्याला सुद्धा थोडंसं महत्त्व आहे, पण आता हे प्रत्येकालाच जमेल असं नाही. तर भर 12ला घेऊ नका, 12च्या आधी दुपारी 3 नंतर 2 नंतर कधीही तुम्ही घ्या. संध्याकाळच्या आत घरी आणा, 7च्या आत, 7च्या पुढे वगैरे विकत घेऊ नका. कारण धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजन हे असे 2 दिवस आहेत ज्या दिवशी संध्याकाळी आपले पैसे कशालाही द्यायचे नाहीत. जे काही तुम्हाला आणायचं आहे तुम्ही आत्तापासून लिस्ट काढून ठेवा की धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळी तरी किमान तुम्हाला म्हणजे ते केरसुनी वगैरे घेऊन झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्याला 1 रुपया पण आपला बाहेर जाऊन द्यायचा नाही. कुठलीही वेळ येऊ दे, अगदी मी म्हणते डोकेदुखीची गोळी असेल, तुम्हाला दाढदुखी पोटदुखी काही त्रास होत असेल, सर्दी आहे वाटत असेल तर ते पण आधी आणून ठेवा. कारण धनत्रयोदशी दिवशी जर आपण पैसा घालवला तर आपलं धन आपल्यावर म्हणजे लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते. हां, मात्र हे ग्रोसरीवाले वगैरे जर दूध आणायचे बाळाला वगैरे, त्यात पण मी सांगते, किंवा अत्यंत आजारी माणसाची अचानक औषधे आणायची आहेत, खुशाल बिंदास्त आणू शकता. बाळाला दूध आणायचे, खुशाल बिंदास्त आणू शकता. पण जे नाहक खर्च आहेत ते तुम्हाला धनत्रयोदशी दिवशी करायचे नाहीयेत आणि लक्ष्मीपूजन दिवशी करायचे नाहीयेत. आपली लक्ष्मी आपल्याकडेच राहिली पाहिजे, म्हणून एक छान अशी लिस्ट काढा. कशी लिस्ट काढायची थोडक्यात सांगते. आता किराणा काय काय लागतं सगळं लिहून काढा. दिवाळीचं जे आपलं मोती साबण तेल असतं किंवा काय असतं ते एक लिहून काढा. बाथरूममधलं साहित्य काय संपलंय, पावडर असेल, साबण असेल, लिक्विड असेल ते लिहून काढा. भांड्याचा साबण, चहा पावडर, साखर, बेडशीट, काय पडदे, जे काही दिवाळीला तुम्हाला घ्यायचं आहे ते सगळं व्यवस्थित लिहून काढा. आणि त्यानंतर मग तुम्ही दिवाळीचे हे 2 दिवस खर्च करू नका. तुमचा 1 रुपया कोणाला देऊ नका, कुणाकडून 1 रुपया घेऊ नका. तुम्हाला जर तुमचे पैसे कोणी द्यायला आलं उसने घेतलेले वगैरे तर अवश्य घ्या, पण या दिवशी खर्च टाळायचा आहे. या दिवशी एकही रुपया आपल्याला खर्च धनत्रयोदशीला संध्याकाळी 6 नंतर एकही रुपया खर्च करायचा नाहीये. तर चला, आजचा व्हिडिओ अगदी छोटासा होता आणि डीमार्ट किंवा बार्गेनिंग याबद्दल काही बोलले तुम्हाला याबद्दल म्हणजे काही तसं लागण्यासारखं नाही आहे, पण तरीही कुणाला काही याच्याबद्दल वाईट वाटलं असेल तर माफी असावी. पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बार्गेनिंग करू नका. एवढंच लक्षात ठेवा की मोठ्या ठिकाणी फिरायला गेलो, कुठं गेलो तर आपण हे नाही करू शकत. श्री स्वामी समर्थ.